सत्संग संपल्यानंतर सायकलवरून घरी परत येत असताना दुचाकीने धडक दिल्याने सायकलस्वार चंद्रशेखर प्रभू बिजरगी यांचा मृत्यू झाला. रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सांगली कोल्हापूर रोडवरती हा अपघात घडला. या प्रकरणी रविकिरण चंद्रशेखर बिजरगी वय 34, राहणार 100 फुटी रोड, प्रगती कॉलनी, खोकलेमळा, सांगली यांच्या तक्रारीवरून धडक देणारा दुचाकी मोटरसायकलस्वार सूर्यकांत लक्ष्मण माने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादींचे वडील हे सांगली कोल्हापूर रोडवरती सत्संगासाठी रविवारी गेले होते. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सत्संग संपल्यानंतर ते सायकलवरून घरी परत येत असताना दिव्या हॉटेल कोल्हापूर रोड सांगलीजवळ आल्यानंतर संशयित आरोपी हा त्याच्या ताब्यातील MH 10 DB 6808 या मोटरसायकलवरून भरधाव वेगानं येऊन फिर्यादीचे वडील सायकलवर असताना त्यांना पाठीमागून जोरात धडक देऊन अपघात केला. या अपघातामध्ये फिर्यादीच्या वडिलांच्या डोक्याला, पायाला गंभीर जखम होऊन फिर्यादीचे वडील उपचारादरम्यान मयत झाले आहेत. या प्रकरणी धडक देणाऱ्या मोटरसायकल स्वारावरती सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.